नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राऊत, kavya krushi कसालमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. ही पाहताय आपण भातमळणी मशीन. कोकणामध्ये सध्या भात कापणीचा हंगाम जोरदार चालू आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना अशी एक अनोखी मशीन जी भात पूर्णपणे वारा देऊन एका बाजूला येतं व गवत समोर साईडला उडत आहे. या मशीनला महाडीबीटीमध्ये समृद्ध शेतकरी या योजनेमध्ये 50% अनुदान देखील उपलब्ध आहे. हे जे मशीन आपल्याला ट्रायल देत आहेत ते आमचे टेक्निशियन शैलेश घाडी. त्याचप्रमाणे हे भात बघा तुम्ही, वाऱ्यावरून बकेटमध्ये पडत आहे, ते किती क्लीन पडत आहे, गवत समोरच्या दिशेला उडवत आहे आणि ह्याच्या साहाय्याने शेतकऱ्याचे श्रम खूप कमी होणार आहेत व काम जलद गतीने होणार आहेत व शेतकऱ्याला हे 50% अनुदानामध्ये ही मशीन उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या केंद्रावरती भेट द्या. आमचं दुकान kavya krushi कसाल येथे आहे. खाली स्क्रीनवरती आमचे 2 नंबर दिलेले आहेत, त्यावरती आपण संपर्क करू शकता व Subsidy कशी मिळवायची त्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन आमच्याकडून केलं जाईल. अर्ज भरण्यापासून पूर्णपणे संपूर्ण सहकार्य शेतकऱ्यांना दिलं जाईल. तसेच तांत्रिक अडचणी आल्यास आपल्या प्लॉटवर किंवा घरी येऊन देखील आमचे टेक्निशियन आपल्याला संपूर्ण माहिती देतील.